नमस्कार मंडळी, रामराम. मी मयुरी तुमचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर मी रोज डिनरला काय काय बनवते, कसं बनवते तुम्हाला आज ते शे रुटीन माझं शेअर करत आहे, संध्याकाळचं रुटीन. तर मी आज भात, टोमॅटो चटणी, ज्वारीची भाकरी आणि हरभऱ्याची भाजी बनवत आहे. तर हरभऱ्याची भाजी आई गावाकडून येताना घेऊन आली होती, मला आज तेच भाजी बनवावे. तर भाजीला पहिले मी छान निवडून घेतलं, म्हणजे भाजीमध्ये आळी वगैरे पण असते म्हणून छान व्यवस्थित निवडून घेतलं मी. दोन तीन पाण्याने भाजीला छान स्वच्छ धुवून घेतलं, भाजीला बारीक कट करून घेतलं. आणि हरभऱ्याच्या भाजीमध्ये मिरचीच टाकते मी, आणि तिखट कोणाला आवडतो त्याप्रमाणे कमी जास्त टाकू शकता. आम्हाला तर तिखटच जास्त आवडते. हरभऱ्याची भाजी थोडी तिखट असली तरच छान लागते. तर चार पाच हिरवी मिरची, थोडं मीठ टाकून मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. तर कढाई ठेवली मी गॅसवरती, एक चम्मच तेल टाकलं, दोन तीन लसूणच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलं. मिरचीचा पेस्ट टाकून चवीप्रमाणे मीठ टाकून छान एक एक मिनिट तेलामध्ये मिरची फ्राय करून घेतलं मी. आणि एक टोमॅटो बारीक कट करून टाकत आहे मी. टोमॅटो ऑप्शनल आहे, टाकू पण शकता नाहीतर स्किप पण करू शकता. भाजी धुतल्याने थोडं ते च सपक लागते म्हणून मी एक टोमॅटो टाकत आहे. तर टोमॅटो एक मिनिट छान सॉफ्ट शिजू दिलं. आता पूर्ण भाजी टाकून मिक्स करून मीडियम फ्लेमवरती झाकून छान भाजीला शिजू देते मी. भाजी शिजत आहे. आता मी साईडला जर कुकरमध्ये भात लावत आहे. तर तांदूळला दोन तीन वेळेस पाण्याने स्वच्छ धुतलं, चवीप्रमाणे मीठ टाकून कुकर लावून दोन शिट्या करून घेते मी. तर भात होऊन जातं. मी नेहमी जास्त कर कुकरमध्येच भात ठेवते. रोजचं माझं रुटीन असंच असते. संध्याकाळचं डिनरला भात, भाजी, वरण, भाकरी असंच बनवते मी. तर मी सहाला सुरुवात करते स्वयंपाकाला, सात वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक करून घेते मी. स्वयंपाक झाला की आम्ही गरम गरम जेवणच करतो. हरभऱ्याच्या भाजीसोबत ज्वारीची भाकरी खायला खूप छान लागते. पोळीसोबत एवढं काय विशेष लागत नाही, पण भाकरीसोबतच खूप छान लागते. तर मी टोमॅटो चटणी बनवत आहे. तर तीन टोमॅटो बारीक कट करून घेत आहे. तर टोमॅटो चटणी भातासोबत खाण्यासाठी बनवत आहे मी. हा सिंपल रेसिपी आहे. टोमॅटो चटणी पण खूप छान लागते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय पहा. टोमॅटो चटणी बनवण्यासाठी मी कढाईमध्ये एक मोठा चम्मच तेल टाकत आहे आणि दोन तीन लसूणच्या पाकळ्या बारीक कट करून टाकलं. टोमॅटो टाकून चवीप्रमाणे मीठ हळद टाकून छान मिक्स करून दोन तीन मिनिट मी मीडियम फ्लेमवरती शिजू देते टोमॅटो. तर टोमॅटो छान सॉफ्ट झाल्याच्या नंतरच पूर्ण मसाले टाकते. भात झाला आहे तर मी साईडलाच गरम पाणी ठेवलं भाकरी बनवण्यासाठी. तर चटणीमध्ये पूर्ण मसाले टाकत आहे मी. चटणी, खोबरा, धनियाकूट टाकून थोडा कोथिंबीर टाकून छान मिक्स करून दोन मिनिट शिजू देते भाजीला. अजून ज्वारीची भाकरी बनवण्यासाठी मी गरम पाणीचाच वापर करते. तर ज्वारीच्या पिठामध्ये मी पाणी गरम पाणी टाकून पीठ मळून घेते आणि मस्त अशा प्रकारे ज्वारीच्या भाकरी मी बनवून घेते. भात, भाजी, टोमॅटो चटणी पूर्ण स्वयंपाक झाला आहे माझं. आता मी गरम गरम भाकऱ्या बनवून घेत आहे. तर भाकरीला मी दोन्ही साईडला मस्त भाजून घेत आहे. तर माझ्या भाकऱ्या मस्त टम फुगतात अशा प्रकारेच नेहमी. तर पूर्ण स्वयंपाक झाल्याच्या नंतर पाहू शकता तुम्ही माझी भाजी खूप छान झाली होती, टोमॅटो चटणी पण खूप छान झाली होती. नक्की तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून पहा फ्रेंड. आवडला का ब्लॉग लाईक करा, शेअर करा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मटकी पण भिजवून ठेवलं आहे मी. संध्याकाळची देवपूजा वगैरे पण करून घेतलं आणि मस्त आम्ही गरम गरम जेवण करून घेतलं. असा होता माझा आजचा डिनर. Bye friend.